तर नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Mirashi स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज इलोय, म्हणजे मी आज जातोय एका तोडे इंका नदीर. तर बघूया किती तोडे गावतात आणि कसे काढतात तोडे. तर चला मग देखवते तुमका कसे काढतात तोडे आणि आमची नदी पण देखवते. चला
आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या.
चला तर मग जाऊया नदीर.
हे असे तोडायचे काठी असते, ह्यांनी काढायची तोडाई. चला तर आता जाऊया. चलो, ही आमची नदी आहे, इथून भाटी आहेत थंय तोडाय काढतात खणून.
खंय काढणार तोडई?
चला मग आता आम्ही.
हय हय पा
आता बेकारच हा.
पाणी हा, किती पाणी हा,
ए देवा देवा,
मग पाणी आणि गार हा, पुरं थंड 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 पाणी.
ए देवा रे देवा, ये क्या होगा?
ही नदी आमची,
ह्याच्यापेक्षा जास्त पाणी असता, पण आता सुकी लागली हा म्हणून थोडं गावतो.
ढोपार एवढा पाणी हा ह्या साईडीकच. तर आम्ही थंय काढणार तोडई.
आधी आम्ही तयारी करतो, आमची विषय ठेवता रेडी होता, नंतर जाऊया थोडे काढू. झूम कर, दाखवते गो, कालवा काढतो.
थंय लाव. तर ह्या पाण्यात आम्ही तोडई काढतलो, तर बघूया कसे काढतात ते, दाखवतो तुमका कसे काढता आम्ही तोडई. जाता पिशी लावूक.
थंय नको लावू, सगळ्यांक एकत्र का मिक्स करतो. अकडे लाव, थंय लाव.
त्याच्यात काय आहे?
मोबाईल होतो तर पिशी लाव लाव.
चला तर आता जाऊया तोडे गाडी.
थांबा, पिशी हे काय नाही काय ठेवतोय आणि भेटाय तुमका नंतर. तर आता पिशी लावून झाली आहे. हे बघा लावता हे का वाटतं तोडे गावली.
बघूया काय गावता मग.
हे बघा अशी खतत तोडे मग खाली असतं, हातभर तरी खाली असतं.
बारकी वाटता बघा.
देखो हे बघा अशी असता.
गेल्याबरोबरच लक लागला.
तरी ठेवूया.
झरे पण दाखव बघ, असे गोल झरे असतात ते बघा,
हे असे जरे असतात.
त्याच्यात घालायची. उतारली तर उतारणार
नाही तोडाय
नाही नाही.
उलटा काय चलतो खाली चल.
थांब.
तर आता थंयसून खाली लावायत तोडे काढूक. तर बघूया जरे काय दिसतात काय. हे बघा असे असतात, दिसत असलं तर नाही तोडाय. हे बघूया एक हा नाही हय पण हय एक झरो हा अजून. असे सगळ्याच झऱ्यात उतरत अशी ना, खायच्या तरी झऱ्यात उतारणार काठी धर बाय. तर तुमका झरो हे बघा असे झरे असतात हे बघा. ह्याच्यात नाही थोडं.
तर
एक तर तोडाय आम्ही काढून दाखवला, आता बाकी नंतर पुढे
तर भेटाया बाकी नंतर तोडे गावती द्यावा तेव्हा देखवते कसे काढतात ते. आणि परत तर भेटाय नंतर. आता तोडाई गावली हा, एका संध्याकाळ झाली.
बघूया आता एवढी मोठी आहे ती
केवढी आहे बघूया. हम्म, बऱ्यापैकी हा.
बघा. काढूया थांबा.
हे बघा बऱ्यापैकी हा.
चला
आणि आणि किती गावले ते बघूया. देखो
सकाळपासून काढून एवढे तोडे गावलेत फक्त.
दुपारपासून. हे बघ तुम्ही.
बाकी आणि मासा कापू.
हे बघा एवढे गावले. एवढे वेळ थांबान पण एवढेशेच गावले. काय नाही कंटाळलो.
ही घे एक.
<laughs>
चला दादा भरूया.
आणि हे मासे घरी एक गावले. घरी पण आणलं होते मी, ती टाकले वाईच तिथे मासे गावले होते.
चला आता हे धुवूया, घरात जाऊया. कंटाळा.